नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लुंगारे दांपत्याचे शैक्षणिक कार्य प्रेरणादायी, श्रीनिवास पाटील चव्हाण. ग्रामीण भागातील चिमुकल्या मुलामुलींना इंग्रजी विषयाचे ज्ञान देऊन कहाळा बुद्रुक गावाला शिक्षणाचे माहेरघर बनविणाऱ्या प्रतिभाताई सुनील पाटील लुंगारे यांचे शैक्षणिक कार्य प्रेरणादायी असल्याचे मत खरेदी विक्री संघाचे चेअरमन श्रीनिवास पाटील चव्हाण यांनी व्यक्त केले आहे. ते star planet English medium school, Kahala Budruk येथील सांस्कृतिक कार्यक्रमात बोलत होते. कैलासवासी अंबादास पाटील लुंगारे सांस्कृतिक सभागृहाच्या मंचावर केदार पाटील साळुंके, साहित्यिक अनुपमा बन, संतोष पाटील खतगावकर, व्हॉइस ऑफ मीडियाचे नायगाव तालुकाध्यक्ष गंगाधर ढवळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील चिमुकल्या मुलामुलींना इंग्रजी विषयाचे ज्ञान व शिक्षण घेण्यासाठी शहरात जाणे शक्य नसल्याची अडचण लक्षात घेऊन मुख्याध्यापिका प्रतिभाताई सुनील पाटील लुंगारे यांनी कहाळा बुद्रुक येथे इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करून ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा आणली, असे त्यांच्याबद्दल गौरवोद्गार केदार पाटील साळुंके यांनी आपल्या मनोगताच्या माध्यमातून काढले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुकल्यांनी देशभक्तीपर प्रसंग सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी सरपंच सुनील पाटील लुंगारे, पोलीस जमादार लक्ष्मण सोनकांबळे, माजी सैनिक किशनराव जाधव, अनिल पाटील लुंगारे, उत्तम पाटील जाधव, चंद्रकांत पाटील लुंगारे यांच्यासह पालक व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bahujan Bharat twenty four seven news साठी संभाजी वाघमारे, नायगाव.